Hello guys, welcome back to my vlog. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही जाणार आहोत बाहेर सगळे फॅमिली. ते कुठे तुम्हाला थोड्या वेळाने कळेलच. आणि आज आमच्यासोबत आर्य, अमय आणि त्यांची मम्मी आणि त्याची आई पण येणार आहे. सो इथे बघू शकता सगळ्यांची तयारी होते. आणि इकडे मामी आणि अमय, इथे बघू शकता मामी तयार झाले आणि अमयवरती गेला आणि आई पण इथे तयार झाली. और इधर देखो अमय भी. सो आता आपण जाऊया आणि कुठे जातो ते तुम्हाला थोड्या वेळाने कळेलच. आता आपल्याला ट्रेनने जायचं आहे आणि माऊ दीदी आणि परी पण येणार आहे. सो आपण डायरेक्ट ट्रेनच्या स्टेशनला ट्रेनमध्ये चाललेलो आहोत आणि ते बघू शकतात. आणि आर्यची आणि अमयची मम्मी आणि आई घरी गेलेत, कारण का आईला बरं नाही वाटत म्हणून. आणि ते चार पण आले. कुठे गेली? ते खूपच गर्दी आहे. आणि ते मम्मा. हाय ग्रंथा. सो आता आपण जाऊ. खूपच गर्दी आहे ट्रेन. गाईज, आता आपण ट्रेनमधून उतरलो आहोत आणि ट्रेनमध्ये खूपच गर्दी होती आणि बघू शकता आम्ही बसलो आहोत. आणि ग्रंथा आणि परी मॅडम, परी मॅडम इथे इथे हाय कर, हाय. नाही, परी कंटाळली आहे ट्रेनमध्ये बसून. आता माहीत नाही आपल्याला कशाने जायचं ना. आपण जात आहोत राणीच्या बागेत ना. आता आपण पोचलेलो आहोत. इथे खूपच गरम होत आहेत.
परी कोणतं झाड बघ.
गाईज, आता आम्ही पोचलेलो आहोत राणीच्या बागेत. तुम्ही बघू शकता. आता एवढे ॲनिमल आहेत आणि इथे आपल्याला जायचं तर इथून हा मॅप बघून जावा लागतो. सो आता आपण जाऊया. गाईज, आता आम्ही एंट्री केलेली आहे राणीच्या बागेत आणि इथे आपल्याला सगळ्यात पहिला काय दिसतंय आपण आता बघूया. आता आपल्याला थोडं चालायचं आहे. सगळे चालत आहेत, पाठून येत आहेत. इथे सध्या तर आम्हाला आता काय दिसत नाही इथे. सो पुढे आपल्याला जायचं चालत चालत, बघूया काय दिसतंय का. सो गाईज, इथे अस्वल आहे आणि किती गर्दी आहे. सो आता आपण जाऊया.
सो गाईज, आता आम्ही अस्वल बघितलेलं आहे आणि पुढे बघूया काय दिसतं आता. तिथे वाटतं टायगर आहे, म्हणजेच वाघ. बघूया आता काय भेटतं का बघायला. तर प्राणी बघितला आपण, हिपोपोटेमस बघू शकता.
केवढे मोठे आहेत ना.
दोन आहेत. इथे माकड बघू शकता. इथे जाई लावले म्हणून दिसत नसेल. हे बघा, एक इथे. ते आहे हरिण. किती मोठे मोठे आहेत आणि छोटे पण आहेत. इथे मोठे आणि इथे छोटे. सो आता आपण जाऊया पुढे आणि बटरफ्लाय गार्डनला जाणार आहे. सो आता आपण जाऊया. आम्ही प्रत्येक ह्याचे दोन दोन फक्त काढतोय आणि जातोय तिकडे. गाईज, बघू शकता इथे पेंग्विन. आतमध्ये जायचे आता आपल्याला. सो आता आपण जाऊया. सो जाऊया जाऊया. गाईज, ह्याच्या पुढची व्हिडिओ नाही काढू शकत मी, कारण की इथे काय लिहिलं आहे बघा, मोबाईल आणि कॅमेरा नाही. सो आता मी इथे बंद करते माझा ब्लॉग. बाहेर लिहिलेलं की कॅमेरा आणि मोबाईल अलाउड नाही आहे आणि ते सगळेच व्हिडिओ आणि फोटो काढतात. आता मी पण तुम्हाला दाखवते पेंग्विन. गाईज, इथे किती आहेत बघा आणि एक पाण्यात. आता आपण जाऊया. ते बघू शकता किती छान व्ह्यू आहे, सगळे पक्षी. आणि अमय काहीतरी बोलणार आहे, बोल. अमय बोलते सो ब्युटिफुल. पुढचं माहीत नाही म्हणून नाही बोलला. सो आता आपण जाऊया आणि बघूया किती बर्ड आपल्याला बघायला भेटतात.
पाहू शकता.
पॅरोट, it's mean पोपट. आणि बघू शकता एक आमच्या साईडला वरती तिकडे. आता आपण राणीच्या बागेतून बाहेर आलेलो आहोत आणि टॅक्सी पकडलेली आहे आणि आपण जाणार आहोत बाहेर दुसरीकडे, म्हणजेच गिरगाव चौपाटीला. आणि बघू शकता किती छान व्ह्यू आहे इथे.
सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत मरीन ड्राईव्ह बीचला आणि इकडचा नजारा खूपच छान आहे. मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही थोडी मजा मस्ती करायला पाण्यात उतरलेलो. मी, आर्या, आम्ही सगळे उतरलेलो पाण्यात आणि खूप एन्जॉय केलं. इथे हळूहळू खूप अंधार पडत चाललेला आहे आणि आम्ही आता घरी जायला निघालो आहोत. कसा वाटला तुम्हाला हा आजचा न्यू व्लॉग नक्की कॉमेंट करून सांगा. बाय.